नमस्कार मंडळी, आज आपण kitchen tips पाहणार आहोत. चविष्ट जेवण बनवताना या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर माहीत असतील तर जेवण उत्कृष्ट बनणारच. थंडीच्या दिवसांमध्ये घट्टसर दही लागत नाही, त्यासाठी गरम दुधामध्ये विरजण घातल्यानंतर एखाद्या सुती कपड्यांमध्ये ते भांडे गुंडाळून ठेवले किंवा उबदार ठिकाणी जर ठेवले तर 9 ते 10 तासांमध्ये घट्ट दही लागेल. चपाती थंड झाल्यानंतर वातड होत असेल तर सुती कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवावी, चपात्या मऊ लुसलुशीत राहतात. पुरीसाठी पीठ भिजवत असताना 1 वाटी गव्हाचे पीठ असेल तर 2 चमचे तांदळाचे पीठ घालावे, त्यामुळे पुऱ्या संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. कोणतीही रस्सा भाजी बनवत असताना मंद आचेवर शिजू द्यावी, त्यामुळे बनवलेली रस्सा भाजीला चव छान येते. मेथीचे पराठे बनवत असताना पराठे खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे बेसन घाला. मेथीची भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतल्यानंतर पॅनवरती 2 मिनिटं परतून घ्या. भाजी थोडीशी शिजली जाईल, नंतर ती पिठामध्ये मिक्स करा, त्यामुळे पराठे छान मऊसूत होतात. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना गुळापासून बनवलेला असेल तर सुंठ पावडर घालावी आणि साखरेपासून जर बनवत असाल तर वेलची पूड घालावी. शेवयाची खीर बनवत असताना शेवया भाजत असताना 1 चमचा रवा घाला. शेवयाची खीर दाटसर मिळून येईल, चवीलाही छान लागेल. हिवाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरी गाजराचा हलवा हा बनतोच. गाजराचा हलवा बनवत असताना 1 किलो गाजर जर असतील तर त्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालावी. गाजराचा हलवा चवीला अप्रतिम लागतो. मिल्क पावडर नसेल तर दुधावरची मलई वापरू शकता. गाजराचा हलवा चवीला छान लागतो. रवा जास्त दिवस भरणीमध्ये भरून ठेवला तर किडे लागतात, तर रवा तूप किंवा तेल न वापरता मंद आचेवर भाजून ठेवा. भाजलेल्या रव्याला किडे लागत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. उत्कृष्ट जेवण बनवताना उपयोगी पडणाऱ्या या छोट्या छोट्या टिप्स. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.